नमस्कार मंडळी, मी ज्योती अगदी मनापासून स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलवरती. तर आम्ही काल कामानिमित्त सांगोलला गेलो होतो आणि आ- त्यात गुरुवार पण होता. मग म्हटलं जातानाच खर्डीमध्ये सीताराम महाराजांचे दर्शन घेऊ, नंतर पुढे जाऊ. रस्त्याच्या कडेलाच आहे मंदिर, काही जास्त आत वगैरे नाही. अं, तर खर्डी गावच्या पवित्र भूमीत वसलेले हे सीताराम महाराजांचे मंदिर आहे. महाराजांच्या मूर्तीचे दर्शन तुम्हाला आपल्या शॉर्ट व्हिडिओवरती पाहायला मिळेल इथं. तर त्याच्या शेजारीच इथं हनुमान मंदिर आहे आणि हनुमान मंदिरामध्ये आत हे गेलेले आहेत, मी इथं बाहेर थांबलेत. आणि शेजारी इथं श्रीराम मंदिर आहे. तर आज गुरुवार असल्यामुळे मंदिरामध्ये खूप गर्दी आणि याच्यापेक्षा सकाळी आणि संध्याकाळी प्रचंड गर्दी असते इथं. तर आम्ही आलो होतो त्यापेक्षा अजून जास्त गर्दी इथं वाढत चाललेली आहे. आम्ही दर्शन घेतले आणि थोडा वेळ तिथं बसलेलो होतो. किती मोठं आहे उंबरेचं झाड आहे. दोन्ही बाजूने एक्झिट आहे. बरेचसे भाविक भक्त इथं प्रत्येक गुरुवारी अमावस्येला न चुकता आपली वारी पोहोचवतात आणि महाराजांचा आशीर्वाद घेतात. तर आमचंही इथं खूप छान दर्शन झालं. इथं फूल, हार, पेढ्याचा प्रसाद सर्व काही बाहेरच इथं विकायला बसलेले असतात. नंतर आम्ही पुढच्या प्रवासाला आव्हानाने निघालो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नंतर भेटूया आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.